वसमत तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, समाजवादी पार्टी, महाविकास आघाडीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशन वसमत यांना निवेदन देण्यात आलं असून 8 दिवसामध्ये सर्व अवैध धंदे बंद करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यामध्ये देण्यात आला आहे.
आज महाविकास आघाडीकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. तालुक्यातील जे अवैध धंदे सुरू आहेत, मटका, वाळू, गुटखा, सर्व प्रशासनाचे अधिकारी डोळेझाक करून सपोर्ट करत आहेत या नंबर 2च्या धंद्यांना आणि काही ठराविक पुढाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचे वाहनं चालवून काही कार्यकर्त्यांचे काही रेतीच्या गाड्या असतील त्यांना लावण्यात काहीतरी कारवाई केलेली दाखवत आहेत आणि जे काही काही ठराविक लोकांचे धंदे सुरूच आहेत, ज्यांचे काही पुढाऱ्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या रेतीच्या गाड्या सुरू आहेत, त्यांचे मटके सुरू आहेत, काहीतरी क्लब सुरू आहेत आणि काहीतरी नवीन कोणी सुरू केलं त्याला पकडून आणून इथं कारवाई करून दाखवत आहेत की आम्ही प्रशासन कारवाई करत आहोत, धंदे चालू देत नाहीत. पण सर्व धंदे इथं शहरात व तालुक्यामध्ये खुलेआम चालू आहेत. जर प्रशासनाने या 8 दिवसामध्ये धंदेवाल्यांवर पूर्ण कारवाई करून जर बंद नाही केले तर महाविकास आघाडीकडून आम्ही रस्ता रोको करून किंवा उपोषण करून या आंदोलनाचा आम्ही या दोन नंबरच्या धंद्यांचा निषेध व्यक्त करू.
वसमत तालुक्यामध्ये, वसमत शहरामध्ये सर्वत्र अवैध धंदे हे मोठ्या संख्येने फोफावत आहेत. आज महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय उपविभागीय कार्यालय वसमत या ठिकाणी आम्ही अवैध धंदे बंद करावे या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर वसमतच्या सर्व शहरातील गल्लीबोळामध्ये अवैधरित्या गांजा विकला जातो, दारू विकली जाते, मटका जोरात चालू आहे. सर्व ह्या गोष्टी आमच्या प्रशासनाच्या डोळ्याच्या समोर सुरू असताना प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे, कुठलीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. आज वसमत तालुका हे अवैध धंद्यासाठी अतिशय अनुकूल तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख झालेली आहे. आमच्या पोलीस प्रशासनाकडून फक्त नाट्यमय पद्धतीनं कारवाई केली जाते आणि त्यानंतर परिस्थिती जैसे थे तैसे होते. या अवैध धंद्यामुळे अनेक तरुण हे वाममार्गाला लागलेले आहेत, कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अशा ह्या गोष्टी या वसमत तालुक्यामध्ये होऊ नये यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसामध्ये जर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कुठलीही कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही 8 दिवसाच्या नंतर लोकशाही मार्गानं महाविकास आघाडीच्या वतीनं वसमत शहरामध्ये तीव्र आंदोलन करू.
आज महाविकास आघाडीतर्फे अवैध धंद्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. वसमत शहरात अवैध धंदे राजरोसपणे चालू आहे. अवैध धंदे वसमतला गल्ली गोळात मटका चालू आहे. हयातनगर फाटा येथे परभणीहून येऊन लोक क्लब चालवत आहे. इथं रेती, गिट्टी, वाळू आणि असे अनेक प्रकार वसमतला चालू आहे. गहू आणि तांदूळची तस्करी चालू आहे. इथं हे वसमत शहर म्हणल्यानं अवैध धंद्याचा अड्डा झालेला आहे. अधिकाऱ्याच्या समोर, वसमत पोलीस स्टेशनच्या समोर, DYSP ऑफिसच्या समोर सर्व गल्ली गोळ्यात मटका चालू आहे. तरी अधिकारीला काही आपले कारवाई करत नाही. यांना मोठ्या प्रमाणावर यांना हप्ते चालू आहे सर्व लोकांना आणि हे धंदे चालू आहे. वसमत बसस्टँडला ॲटो चालू आहे. एक एक ॲटोला हजार हजार रुपये आहे. ॲटोचे पैसे यांना पोलीस स्टेशनला येतात. अवैध मटक्याचे येतात, क्लबचे येतात. हे सर्व पैसे वसमत पोलीस स्टेशनला चालू आहे, तरी कारवाई होत नाही. याचा अर्थ आहे की यांना अधिक सगळे अधिकारी याच्यात मिसळलेले आहेत. तरी मी प्रशासनाला विनंती करतो, IG साहेबाला, SP साहेबाला विनंती करतो की 8 दिवसाच्या आत हे धंदे बंद करावे आणि यांच्यावर कारवाई करावी, नसता आम्ही वसमत बंद ठेवणार.